संविधान समजून घेऊया यातील पुढील टप्पा मी वाचन करीत आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी. तेरा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळ रोजी नेहरूंनी संविधान सभेत वस्तुनिष्ठ ठराव मांडला. या ठरावाने भारतीय राज्यघटनेचे मूळ उद्दिष्ट परिभाषित केले. संविधान बनविण्यामध्ये संविधान सभेच्या सदस्यांसाठी मार्गदर्शन तत्व म्हणूनही काम केले. हाच ठराव बावीस जानेवारी एकोणावीसशे सत्तेचाळ रोजी भारतीय राज राज्यघटनेची प्रस्तावना म्हणून स्वीकारण्यात आला. प्रस्तावनेचे घटक. राज्यघटनेसाठी अधिकारांचा स्रोत. आम्ही भारताचे लोक या सरनाम्याच्या प्रारंभीच्या आणि ही राज्यघटना स्वतःप्रत अर्पण करीत आहोत या अखेरच्या शब्दांमधून घोषित केले आहे की जनता हाच राज्यघटनेचा स्रोत आहे. सार्वभौम जनताच अधिसत्तेचा अंतिम स्रोत असेल हे स्पष्ट केले. भारतीय राज्यव्यवस्थेचे स्वरूप. सरनाम्याद्वारे भारतीय राज्यव्यवस्थेचे स्वरूप स्पष्ट होते. भारत हे सार्वभौम समाजवादी लोकशाही गणराज्य असेल असे उद्घोषित केले. भारतीय राज्यव्यवस्थेचे उद्दिष्ट. सरनामा केवळ राज्यसंस्थेचे स्वरूप स्पष्ट करत नाही, तर या राज्य सं संस्थेद्वारे साध्य करण्याची उद्दिष्टे कोणती आहेत याचेही विवरण करतो. त्यानुसार जनतेला न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याची प्राप्ती करून देणे ही राज्यव्यवस्थेची पर्यायाने राज्यघटनेची उद्दिष्ट म्हणून घोषित केली आहेत. संविधानाचा स्वीकार कधी झाला? सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी. प्रस्तावना स्पष्टीकरण त्यात आहे आम्ही भारताचे लोक. संविधानाच्या प्रस्ताविकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक अशी झालेली आहे. याचा अर्थ भारताची घटना ही भारतीय लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीद्वारे भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या संमतीने तयार केलेल्या कायद्याच्या महत्त्वाच्या दस्तावेज आहे. अर्थात संविधानामध्ये देशाचे जे काही स्वरूप आहे, जी मूल्य आहेत, जी तत्त्वे आहेत, ती तत्त्वे आम्ही भारतीय लोकांनी मिळून ठरविलेली आहेत. भारतीय लोकांच्या सहभागानेच भारतीय राज्यघटना तयार झाली आहे. प्रस्ताविकेची सुरुवात विविध धर्मांतील देवी देवता किंवा प्रसिद्ध अवतार यांच्या नावाने करावी असा संविधान सभेच्या अनेक सदस्यांचा आग्रह होत असताना आपल्याला देवलोकांची घटना तयार करायची नसून भूतलावरील इहलोकांची घटना तयार करायची आहे आणि म्हणून त्या प्रस्ताविकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक अशी असली पाहिजे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले होते. आम्ही भारताचे लोक म्हणजे भारतातील नागरिकांनी भारतातल्या नागरिकांना आणि त्यांच्या मानवतेला दिलेली मान्यता आहे. आम्हाला सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य असा भारत घडवायचा आहे. त्यासाठी आम्ही भारतीय लोक हा संकल्प स्वतः करत आहोत आणि तो संकल्प स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. ही भारतीय घटनेची सर्वात महत्त्वाची बाब आहे. आम्ही ह्या अनेकवचनी शब्दामध्ये आमच्या देशातील विविध धर्म, विविध जाती, विविध पंथ यांना एकरूप करण्याचे काम संविधानाने केलेले आहे. ही महत्त्वाची गोष्ट आम्हाला संविधान समजून घेत असताना लक्षात घ्यावी लागेल. आज एवढेच. पुढील उद्या. धन्यवाद.